अमरापूर गावामध्ये आपण आता पोचलो आहे. अमरापूर गावातील आज आपण गडी व नगरकोट आहे तो पाहण्यासाठी आलो आहे. अमरापूर हे गाव पाथर्डी तालुका व जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी आहे. छोटेखानी गडी आहे. गडीमध्ये आज त्यांचे वंशज वास वास्तव्य आहे त्यांचं त्या गडीमध्ये. अमरापूर गावातील समोर पाहताय आपण वेस, ही एक वेस आहे. अजून दुसरी दोन वेस आहेत अशा, त्या दोन्ही पाहू व या ठिकाणी एक हनुमानरायाचं मंदिरसुद्धा आहे, तेही पाहू. अमरापूर गावातील हनुमानरायाचे मंदिर, ते भैरवनाथ मंदिर आहे ना समोर. अमरापूर गाव. अमरापूर गावामध्ये आपणाला ही एक वेस आहे भैरवनाथ मंदिराच्या बाजूला आणि आपण दुसरी वेस आहे ती सुद्धा पाहायला जाऊ. पहिली वेस पाहिल्यानंतर गावाच्या पाठीमागच्या बाजूस दुसरी वेस आहे, ती वेस पाहण्यासाठी जाऊ. तीसुद्धा वेस या म प्रकारामध्येच आहे, तीसुद्धा छोटेखानी आहे व गावामध्ये गडी आहे, तीसुद्धा पाहू. सुंदर अशी गडी आणि या अशा टुमदार व छान अशा गावातून आज आपण या गडीची नगरकोटाची सफर करत आहोत. अमरापूर गावातील ही दोन नंबरची वेस आपल्याला पाहायला भेटत आहे. दोन वेस आहेत अमरापूर गावामध्ये. अमरापूर हे गाव सिने अभिनेते सदाशिव अमरापूरकर यांचे गाव आहे. नगर जिल्ह्यामध्ये जेवढे गडकोट आहेत त्याच्या जवळपास अडीचपट जास्त, म्हणजे माझ्या लिस्टप्रमाणे जवळपास चाळीसच्या वर आपणाला गडी आणि नगरकोट पाहायला भेटतात. पाहून आता आपण पोचून गेलो ते या गावातील गडीपाशी. सुंदरशी गडी आहे. खाली दगडाचे बांधकाम व वरील बाजूस विटाचे बांधकाम आहे. विटाचे बांधकाम हे पडून गेलं आहे. आतील माती आपणाला दिसत आहे व आता आपण जो गडाचा मुख्य दरवाजा किंवा या गडीचा मुख्य दरवाजा आहे त्या ठिकाणी पोहोचून गेलो. अमरापूरमध्ये आपणाला यायचे असेल तर आपण पुण्याहून अहिल्यानगर, अहिल्यानगरवरून भिंगार, भिंगार गावातून सरळ पाथर्डीला रोड गेला आहे. पाथर्डीच्या रोडवरून सरळ आपणाला पहिल्यांदा लागते ते करंजीचा घाट उतरून आल्यानंतर करंजी गावातील गडी. ती गडी पाहून झाल्यानंतर शिरापूर या गावामध्ये एक गडी आहे, ती गडी पाहायची व ती गडी पाहून झाल्यानंतर तसेच तीस गाव शिरापूर गावापासून तीन किलोमीटर अंत अंतरावर असणारे तीस गाव आहे. या तीस गावामध्ये आपणाला अतिशय भक्कम आणि मजबूत अशा पाच वेशी पाहायला भेटतात. तसेच जी पाचवी वेस म्हणजे मेन जो रोड आहे त्या रोडवर असणारी मेन वेस आहे. त्या वेशीच्या बाजूला आपणाला एक महादेवाचे मंदिर पाहायला भेटते. त्याच्या बाजूला पुष्करणी आहे. जुन्या काळातील शिवपिंडीच्या आकाराची बारव आपण बोलू शकतो ती आहे तिथे. असा ठेवा आहे. तसे त्याच्या पुढे गेल्यानंतर साकेगाव हे आहे. साकेगावमध्ये सुद्धा आपणाला एक गडी आहे, ती पाहायची व हा सर्व पाहून झाल्यानंतर आपण पुढं रोहिलागड किंवा मस्तगड वगैरे पाहण्यासाठी गेलो. आपण या दौऱ्यामध्ये हा जो आपण दौरा केला तर सकाळी निघाल्यानंतर कारेगावमधील आपण नगरकोट पाहिला. कारेगावमधील नगरकोट पाहून झाल्यानंतर पुढं गेलो आपण ते वाडेगव्हाण या गावामध्ये. त्या ठिकाणी एक नगरकोट आहे. वाडेगव्हाणचा नगरकोट झाल्यानंतर आपण आपण गेलो ते केडगाव या गावामध्ये. केडगावमध्ये एक नगरकोट आहे. तसेच केडगाव गावाच्या अगोदर कामरगाव या गावामध्ये आपणाला गडी व नगरकोट आहे. तसेच मंदिर आहे, प्राचीन मंदिर आहे. त्या प्राचीन मंदिराच्या बाजू बारव पाहिल्यानंतर आपण पुढे जातो ते तिसगावमध्ये. तिसगावमध्ये पाच वेस आहेत आणि त्या सर्व पाहून झाल्यानंतर त्याच्या बाजूला साकेगाव या ठिकाणी एक गडी आहे. सुंदरशी गडी आहे. त्याचे बुरुज जे आहेत अतिशय भक्कम आहे व त्याच्या निम्म्या भागामध्ये गडीचे वंशज राहतात व आत गेल्यानंतर गडीच्या आत गेल्यानंतर एक विहीर आहे. तसेच एक चौकोनी कट्टा आहे. त्याच्या बाजूला सुंदरसं असं बांधकाम आपल्याला पाहायला भेटतं. परंतु काळाच्या ओघामध्ये त्या गडीचे अवशेष आपल्याला खूपच कमी प्रमाणात पाहायला भेटतात. तर आपण या भागात जर आलात, पैठण किंवा पाथर्डी भागात किंवा अंबड या भागात आलात तर या सर्व भागात गडी मोठ्या प्रमाणात आहेत. नेवासामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात गडी आहेत, त्या निश्चितच पाहूयात हीच विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.